नमस्कार बालमित्रांनो, Learn With Shailajaमध्ये सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे ध्रुवबाळ. उत्तानपाद नावाचा एक राजा होता. सुरुची आणि सुनीती या त्याच्या राण्या होत्या. सुरुची आवडती राणी होती, सुनीती नावडती होती. सुरुचीच्या मुलाचे नाव होते उत्तम. सुनीतीच्या मुलाचे नाव होते ध्रुव. ध्रुव हा गुणी मुलगा होता. तो सर्वांना आवडत असे, पण सुरुची त्याचा छळ करीत असे. राजाने फक्त उत्तमचेच लाड करावेत असे तिला वाटे. एकदा उत्तम राजाच्या मांडीवर बसला होता. मागोमाग ध्रुवही तेथे आला. राजाने त्यालाही मांडीवर घेतले. मग तो दोन्ही मुलांशी गोड गोड बोलू लागला. तितक्यात सुरुची तेथे आली. ध्रुवाला राजाच्या मांडीवर पाहून तिला राग आला. ती ओरडली, ध्रुवा, भिकारड्या, महाराजांच्या मांडीवरून उठ. फक्त माझा उत्तमच तेथे बसेल. तिने ध्रुवाला राजाच्या मांडीवरून ओढले आणि जमिनीवर ढकलून दिले. ध्रुव रडत रडत आपल्या आईकडे गेला. आईने विचारले, बाळ का रडतोस? ध्रुवाने आईला सगळे सांगितले. सुनीतीने त्याला आपल्या मांडीवर घेतले. ती म्हणाली, बाळ रडू नकोस. देवाने ठेवले आहे तसेच आपण राहावे बरे. ध्रुव म्हणाला, आई, देव कुठे असतो ग? मला सांग, मी त्याला भेटतो. सुनीती म्हणाली, देवाला भेटण्यासाठी फार मोठे तप करावे लागते. तू तर लहान आहेस, तू तप कसे करणार? ध्रुव लहान होता पण निश्चयी होता. तो म्हणाला, आई, मी भीत नाही. मी मोठे तप करीन. मी देवाला भेटेनच. ध्रुव निश्चयाने राजवाड्याबाहेर पडला. रानात गेला आणि एका झाडाखाली बसला. त्याने अन्न घेतले नाही, पाणी घेतले नाही. डोळे मिटून तो देवाचे नाव घेऊ लागला. असेच कित्येक दिवस गेले. ध्रुवावर अनेक संकटे आली, परंतु त्याने तपश्चर्या चालूच ठेवली. अखेर देवाला या बालभक्ताची हाक ऐकू आली. देव ध्रुवासमोर उभा राहिला आणि म्हणाला, ध्रुव बाळा, डोळे उघड. मी तुझ्याकडे आलो आहे. तुला जे पाहिजे ते माग.
ध्रुवाने डोळे उघडले आणि देवाला वंदन केले. मग तो नम्रपणे म्हणाला, देवा, जेथून मला कधीही कोणी खाली ओढू शकणार नाही अशी जागा मला दे. मला आणखी काही नको. देवाने आकाशात उंच ठिकाणी ध्रुवाला जागा दिली. हजारो वर्षे झाली तरी ध्रुव अजून त्याच जागी आहे. रात्री आकाशात उत्तरेकडे एक तेजस्वी तारा दिसतो. त्या ताऱ्याची जागा कधीही बदलत नाही. तोच ध्रुव तारा होय. अशा तऱ्हेने ध्रुवाने कडक तप करून अढळपद मिळवले. तर बालमित्रांनो, आज आपण ध्रुवबाळ ही गोष्ट ऐकली. जर गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.